श्रावणी सोमवार निमित्त कौपिनेश्वर मंदिरात एकच गर्दी. आज श्रावणातील पहिला सोमवार, त्यानिमित्त ठाण्याच्या बाजारपेठेत असलेल्या प्राचीन अशा कौपिनेश्वर शिव मंदिरात लाडक्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर कौपिनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. तर दर्शनाला आलेल्या भाविक भक्तांना रांगेत व्यवस्थित दर्शन व्हावे यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी पोलीस व्यवस्थाही तैनात होती. यावेळी शेकडो भाविक भक्त लांब लांबून आले होते. कौपिनेश्वराला यावेळी दूध, पाणी आणि बेल आणि शिवामूठ तांदूळही वाहण्यात येत होते. यावेळी माजी खासदार राजन विचारे हे देखील सहकुटुंब दर्शनाला आले होते. त्यावेळी त्यांनी कौपिनेश्वराची पूजा अर्चा अभिषेक केला. तसेच माजी नगरसेवक संजय तरे आणि कुटुंबीयांनी ही कौपिनेश्वराचे दर्शन घेऊन पूजा अर्चा केली.
आज पहिला श्रावणी सोमवार आहे, आपण दर्शन घेतलेलं आहे कौपिनेश्वराचं, काय सांगाल?
मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत, ज्या देवळाला सहाशे पंच्याहत्तर वर्ष झाले आणि हे कोपिनेश्वर मंदिर म्हणजे या या संपूर्ण जिल्ह्याचं ग्रामदैवत आहे. आणि या तुम्ही बघितलं असेल, एवढी मोठी शिवलिंग मला वाटतं कुठेच नसेल. आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्याला या अ, दररोज आपल्याला या कोपिनेश्वराचं दर्शन होतं आणि अशा ऐतिहासिक अशा आणि अ, या मंदिराचं अ, पावित्र्य या ठिकाणी कोपिनेश्वर मंदिर ट्रस्ट हे करतंय अ, आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांची सोय केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक अ, भक्त या ठिकाणी या दर्शनासाठी पूर्ण श्रावण महिना, आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि आज अ, या ठिकाणी अ, मोठ्या संख्येने अ, शिवभक्त या ठिकाणी आज अ, दर्शनाला आलेला.
अ, साहेब, मनोभावी पूजा केली, काय अ, देवाकडे मागितलं?
देवाकडे काय स आज जे देशावर आलेलं संकट आहे, तुम्ही बघितलं असेल देशाची काय अवस्था या ठिकाणी झालेली आहे, महाराष्ट्राची काय अवस्था झालेली आहे आणि अ, तुम्ही कशा पद्धतीने आज शेतकरी आत्महत्या करतायत, उद्योगधंदे बाहेर जात आहेत, त्याचबरोबर अ, तुम्ही बघितलं असेल महागाई एवढी वाढलेली आहे आणि एवढ्या तुम्ही बघितलं असेल की अत्याचार वाढलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही, अ, या ठिकाणी या स्थैर्य लाभो आणि मला असं वाटतं की या ठिकाणी जे राक्षसी प्रवृत्ती आहे ती नष्ट हो आणि या संपूर्ण महाराष्ट्राला चांगले दिवस लाभो.